काय झालं?
ते ते अं, मला ना ते ते क- ते आंबट खाल्लं होतं ना काल ते बोर, त्याच्यामुळे जरा ते अं, कसं होत होतं ते प- ते अं, पित्त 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 झाल्यासारखं होतंय वहिनी.
हा, कसं होतंय? पित्त झालंय, मग उलटी का नाही झाली?
ते असं ढेकर कसं आंबूस येतो तसं हे झालंय.
नक्की तसंच होतंय ना?
हो वहिनी, पित्त झालंय ना.
खरं का?
हा.
पित्तच झालंय.
हो वहिनी.
हो वहिनी नाही, तीन महिने तिकडे राहून आलेत, कळतंय आम्हाला.
हा म्हणजे ते अं,
काय काय ते
ते मी बोर खाल्ले होते ना काल, म्हणून.
बोरांची मळमळ आणि ही मळमळ वेगळीच दिसती मला जरा.
तुम्हाला जसं वाटतंय तसं काही नाहीये.
खरं का?
खरंच.
खरं सांगा बर का, अजून मी वेळ गेलेली नाही.
अ- अहो खरंच सांगते मी, तसं काही नाहीये. असं बघू नका बरं तुम्ही, ते जरा संशय असं वाट.
मग तुम्ही एवढं घाबरता का म्हणून? बोरानेच झालंय म्हणलं घाबरायचं काय त्याच्यात?
वहिनी मी तुम्हाला खरं खरंच सांगते, पण तुम्ही दादाला काही सांगणार नाही ना?
हम्म हा नाही.
जर त्याला कळलं ना तो खूप आनंद हो मला.
हम्म असं काय आहे की कळलं दहानेन?
ते ना वहिनी, मी एवढे दिवस बाहेर होते ना, तर माझ्या हातून चुकी झाली, म्हणजे मला दि- दिवस गेले.
हा हा काय
हा.
काही लाज फीज वाटते का नाही तुम्हाला असं सांगायला सुद्धा?
सॉरी ना वहिनी, चुकून झालं हे सगळं.
अहो चुकून असल्या गोष्टी होत असतात का?
माझं प्रेम आहे हो त्याच्यावर खूप, म्हणून जरा पाय घसरला माझा.
अहो प्रेम आहे, मग प्रेम असं लग्न तर होऊन द्यायचं ना. आम्ही इथं आलो, लग्न तर केलं असतं ना. आता तोंड दाखवायला जागा राहिली का?
पण
एक तर अगोदरच तुम्ही पळून गेला, त्याच्यानेच किती बदनामी झाली. आता ह्याच्यावर काय करणार आम्ही?
सॉरी ना वहिनी, तुम्ही दादाला सांगा ना समजून नीट.
आता काय सांगावं, आता मलाच काहीतरी करावं लागल.
परत जर दादाला कळलं तर दादा दा- दादा मला मारून टाकन हो.
बरं जाऊ द्या, रडू नका आता.
वै- वै- वहिनी ते तिसरा महिना सुरू आहे.
आता काय करता पण येत नाही. एवढं डोळे झाकून हे करत होता का?
माझं खूप प्रेम आहे हो त्याच्यावर, आणि तो म्हंटलाय आपण लग्न करू, तो नाही साथ सोडणार माझी.
अख्ख्या गावातला टुकार पोरगा आहे तो.
न- न- तसं नाही, मी सुधरवू ना त्याला.
काय सुधरण, काय लग्न केलं तर बरं आहे. त्याचा बाप ते असला दलिंद्रा, त्या दिवशी येऊन मारण्याशी भांडला आमच्या संग. तुम्ही गेले त्या दिवशीच.
वहिनी माझ्यासाठी खरं ना सगळे ऍडजस्ट प्लीज, तुम्ही सांगा ना दादाला,
आता त्याचा बाप, ते दादाला सांगू आपण, पण त्याचा बाप तयार झाला पाहिजे ना आता.
माझ्यासाठी खरं ना एवढं.
तुम्हाला घरात घेतलं पाहिजे, नाहीतर आम्ही तर त्याला त्या दिवशी गचंडून हाकलून लावलाय. आता काय करतोय काय माहिती. बरं तुम्ही रडू नका, मी बघते काहीतरी,
वहिनी तुम्ही तुम्हीच सांगू शकता दादाला समजून, तुम्ही सांगा ना.
बघते मी काहीतरी.
तो तिकडं असन, तिकडल्या तिकडल्या शेतात बितात असन, तुम्ही जाऊन सांगा ना त्याला. फक्त म- मला मला हे करून मला हाल नाही ना.
नाही काय नाही होणार, एवढं नका टेन्शन घेऊ आता. आता काय आहे, आता झालंय ती ती सुधारता तर येत नाही आता. चूक चूकच अशी केली की त्याला लिमिटच नाही. काय करणार आहे आता?
सॉरी वहिनी, तुम्ही सांगा ना जाऊन दादाला.
बरं थांबा, रडू नका,
हा
इथंच बसून थांबा, मी येते जाऊन.
हा.
हा
हम्म.
होय,
हा काय बोल ना.
ऐका ना,
हा
ते बोलायचं होतं जरा.
बोल पटापटा बोल.
ते ताई
काय ताईने काय आता काय केलं?
नाही, ताई ते उ- उलट्या करतात.
मग दवाखान्यात जा ना घेऊन तिला.
नाही तसल्या उलट्या नाहीत त्या, मला वाटतंय त्या गरोदर राहिल्यात.
मग ए काय कशी बोलती?
काही कसे नाही ते, त्यांचे लक्षणच तसे दिसतात. त्यांना चक्कर पण येते.
कुठे आहे ती?
ते तिकडे बसल्यात.
ती म्हणली तुला तसं?
हा आता सांगितले त्यांनी, तीन महिने झालेत वाटतंय.
काय म्हणली?
आता काय करता पण येत नाही.
चल बरं तिच्याकडे चल. काय गेलं तू? हा काय गेलं? केली ना काशी? जेवढी राहिली तेवढी घातली ना आता.
पण आता जाऊ दे ना,
काय घा- काय जाऊ द्या.
आता झालं गेलं विसरून जा आता.
अरे आधीच मान मान ठेवली नाही मला तिने गावात जायला, आणि आता अजून काशी करून बसली. काय करायचं मी आता?
मग आता आता हाणून मारून काय होणार आहे का?
हा मग आता काय करायचं?
आता काय इज्जत माघारीच येणार आहेत का?
अरे आधीच पळून जाऊन मी इज्जत घातली ना, आता आता पार जेवढी राहिली तेवढी घातली. अरे काय सॉरी
मी नाही करणार ना.
करणार नाही करून बसली.
माझं प्रेम आहे. तो म्हंटल मी तुझी साथ नाही सोडणार. तो
हा साथ नाही सोडणार. त्याच्या बापाने आम्हाला त्या दिवशी जी नाही ते बोललाय.
दादा झालं ते.
तू काय डोळे येडी येड लागलं का हिला पोरीला?
वहिनी सांग ना ग तू.
आता झालं ते चुकून झालं ते.
मग आता काय करायचं?
आता मी मी तरी काय सांगू आता, ल- लग्न लावावं लागेल आणि काय करायचं.
लग्न लावावं लागेल. ते म्हातार हाईक छान आहे त्याचं, आणि ते पोरग हाईक छान आहे. हा काय चांगलं आहे, मी बघतो की त्याला गावात.
तो चांगला आहे, मी सुधरव ना दादा.
काय सुधरेन तू?
पण तुम्ही इकडं आल्या मग त्याला माहित नव्हतं का ही असली गोष्टी?
माहित होत.
तरी तिकडं पाठवलं
हा म्हणजे
त्याला आणायचं ना इकडं. हा ते लपून बसला आणि तुला इकडं पाठवलं त्यांनी.
म्हणजे त्यांनी काय सोडून दिलं का?
नाही सोडून नाही दिलं त्यांनी. तो माझी साथ नाही सोडणार वहिनी.
हा साथ नाही सोडणार मग काय नाही आला पुढे देव.
तो तो दादा तो म्हंटल तुझा घरी आणि बघू नंतर म्हंटला.
म्हणजे काही नऊ महिन्यानंतर बघायचंय का काही?
पोरीने नको नको केलंय.
नाही नाही तो म्हटला महिनाभर थांबू आणि तो सांग दादांना वहिनीला, मग आपण लग्नाची तारीख ठरवू. तो तो म्हंटला मला लग्न करणार आहे तो माझ्यासोबत.
तुझं शिक्षण करून आहे ना मलाच नको नको झालंय. मी म्हणलं आई वडील नाही, आई वडील नाही म्हणून तुला लहानाचं मोठं केलं आणि तू माझंच नाक खाली घातलंय.
तुम्हाला म्हणत होते, तुम्हाला म्हणत होते,
नाही दादा,
तुम्हाला तुम्हाला मी सांगत होते आवाज, हिचं लवकर लग्न करून द्या, चांगलं स्थळ आलत, चालून स्थळ आलत.
आता काय करा सांग बरं?
दादा
तिच्या बापाचे त्या दिवशी आमच्या मरणाचे भांडणं आलेत. हा
आता करणार काय?
अरे आता तिला काय बोलून होणार आहे? हा मग
काय बोलून होणार आहे? ते पार तिने जी जीव राहिली तेवढी घातली तिने. हा
तिला बी कळलं नाही, पण आता ती आता बोलून तरी काय होणार आहे?
नको नको केलं राव हिनी. हिला एवढं शिक्षण केलं, हिचं हिला एवढं शिकवलं. मी नाही
बापाच्या हाताखाली हात मारला बा बापाने,
राणी कोण तिचं शिक्षण केलंय राव.
आपण ती तिला कळालं नाही ना येडपाटाला.
मग बापाची सावली नाही म्हणून भावानी बापाची सावली केली.
हम्म
दादा सॉरी ना मी.
काय सॉरी, मी काय आता काय करू?
पण आता ती सॉरी म्हणते म्हणल्या जाऊ दे ना.
गावात जायला मला तोंड नाही ठेवलं तू.
बरं जाऊ दे आता, झालं गेलं विसरून जा.
हा
एक तर त्याचा बाप माहिती आहे ना कसं, त्या दिवशीच किती भांडलाय.
आणि लग्न
ती बावळाटच आहे ती, नाना बावळट आहे ती, चक्कर आहे ती.
आता ते
पण तो चांगला आहे,
ते लग्न पण लावून देणार नाही.
तो चांगला आहे का?
तो चांगला आहे, तो साथ
हम्म
चांगला आहे तो.
तो साथ देईन माझी.
आता काय आता आहे का?
आणि नाही म्हणलं तर
नाही म्हणणार तो, नाही असं
साथ जर साथ जर द्यायची
नाही म्हणल्यावर काय करायचं
म्हणणार नाही म्हणणार तो तसं.
असती, साथ द्यायची असती तर
तुला? साध्या हा इथं आला असता तो माझ्या पुढं, का नाही आला तो?
बरं बघू आपण. तो घाबरला असेल सध्या.
हिला एकटीला पाठवून दिलं घरी त्यांनी, साऱ्या गावात चौ घालून. समोर यायचं ना त्यांनी. मग
नाही पण आता जाऊ दे, आता कसे जास्त
तुला घरातच घेणार नव्हतं, पण हिच्यामुळे घेतलं आणि त्यात तू परत अजून एक कुटाणा वाढवून बसली.
आता मला पण माहित नव्हतं, आता उलट करत होते म्हणून मला माहित झालं.
म्हणजे इथपर्यंत झालं का यांचं फार.
मग
काय मग बावळट नाही.
बावड मानाचं काय
नाही ते पोरग बावळट आहे ते लय जास्त.
त्या बिना आकल्याला समजू नाही का काय केस
त्यासाठी मी काय आता काय जीव द्यायचा त्यासाठी पर आता
एवढी मोठी केस वाढून काय नुसता भुसा भरलाय काय त्याच्या डोक्यात?
ते हिंडो आता ते झाला मोकळा.
झाली चुकी दादा.
आता काय करायचं पर्याय सांग मला, आता काय करायचं?
नाही नाही त्याच्याकडे जाऊ ना, मी जातो ना
तर काय पर्यायच नाही.
वहिनी सांग ना ग तू दादाला.
त्याच्याकडे, आपण जाऊ त्याच्याकडे.
काय सांगतो
ती कुठे जात ती पोरग काय आपल्या पुढे जाईन काय ती? नाना आपल्या पुढे जाणार नाही, आपण सांगू त्याला.
आता नानाच्या हातापाया पडावं लागन. आम्ही त्या दिवशी तुम्हाला माहिती ना हाकलून लावलाय.
मी आहे ना, नानाच्या पाया पडायचं का काय करायचं बघू ना, आपण जाऊ ना नानाकडे. चला का
बर चला बघू,
बघा आता तुम्हीच बघा काय ते.
चला नानाकडे जाऊ आपण.
चला.
हा
आता ते नाना लय भांडणं करीन माहिती का,
तुम्ही लई नका बोलू, मी बोलतो ना काय बोलायचं.
तुम्हीच बोला आता.
तुम्ही फक्त शांत राहा आणि तू बोल फक्त, तू बोल.
आणि ते पोरग पोरग जर
आता काय बोलणार मी?
तू तुम्ही दोघं बिना बायको बोल नका, तू बोल फक्त ते पोराचं, मी आहे ना.
नाही म्हणलं ना मग तुला सांगतो, तवर नाही. बघ ते आता तर कसं आहे.
बसा बस.
हो नाना येऊ का?
नाना काय चाललंय?
काय पाहुणे कस काय? अरे
काय नाही आलो आता, काय तुमचं हम्म
यांचं काय काम आहे इकडे?
तुमच्याकडे चालतं.
आलेच की आता.
आमच्याकडे काय काम नाही, जाऊ शकता इथून.
नाही नाही तुमच्याकडे चालू मस्त.
इथं काय काम आहे आमच्याकडे?
बसा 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 इथं दोघी बस.
ए बस.
अरे कायला माझ्या दारात आणले घेणं देण्याचे काय काम आहे?
ना ना आता काय यावंच लागेल ना तुमच्याकडे.
नाही गरजच नाही माझ्या दारात यांची. त्याशी मला बांधवून हाकून देते तर यांची माझ्या दारात यायची काय गरज आहे?
नाही ना ना कसं आहे आता शेवटी आम्हाला यावंच लागलं तुमच्याकडे. हा आलतो तर आता काय ठीक आहे, पोरगी रडती
काय काम होतं बोला. पोरगी राडाना पोरगी काय करायची मग?
मग आता
कुठे अक्षय कुठे?
त्याचं काय करायचं तुला?
अब हे कुठं वाढून ठेवला ना, विचारा की तिला काय कुठं वाढून ठेवलाय, विचारा की पोरगी रडती सकाळपासून.
काय कुठं वाढलं? काय कुठं वाढलं? मी काय करू ती रडत? तू तुपला बघ ना घरी जाऊन.
तुमच्या पोरांनी नेलत मग कोण नेलत?
माझ्या पोरांनी नेलं तर म्हणजे मला काय माहित कोण नेलं
अहो नाना गरोदर राहिली ती.
ते, कोणाचं आहे कोणाचं नाही चाललं इकडे माझ्या पोराचं नाव
कोणाचं कस काय म्हणजे साऱ्या गावात माहित
नाही
घे.
झालंय.
हो नाना, त्याच आहे.
हा शिक्का लावलाय त्याच. काय बोलत रे, काय लावलं तू घरी?
शिक्का कस काय लावला?
नाही
नाही हो
तू आहे म्हणून मी यांचं ऐकून घेतलं.
मग आता
यांची माझ्या दारात यायची लायकी बी नाही.
अहो नाना कसं आहे आता शेवटी
लाईक
ना ना लायकी नका काढू.
तुमचं पोरग गेलं होतं, लायकीचं काय झालं त्यात?
लायकी ना काढ म्हणजे आले काय तुम्ही माझ्या दारात? निघा इथून.
आले काय मग तुमच्या पोराने कुठं अडवलं म्हणून झालं ना मी.
तुमच्या पोरांनी पोरगी काय झोपली होती काय? ती काय लहान बी नाही काय?
तुमचं पोरग काय एका हाताने टाय नाही वाजत नाना,
मग या का मग एवढं काय बोलायचं डायरेक्ट?
एवढं काय बोलायचं, गरोदर करून सोडलंय तिला.
मला काय माहित नाही, तुम्ही तुमचं बघून घे बस.
तुम्हाला कस काय माहित नाही
मा काय संबंध नाही त्याची.
नाना, आमचं प्रेम आहे हो एकमेकांवर.
काय नाही प्रेम प्रेम गेलं खड्ड्यात तिकडे. माय संग बोलायचं नाही अजिबात काही. असे
मग कोणा संग बोलायचं आता?
तुम्ही तुम्ही त्याला बोलवा बरं, मी बोलते त्याच्यासोबत.
त्याला ते येणारच नाही. असे पळकुट्या माणसाचे प्रेम कुठं असतं का?
कुठे गेला तो अक्षय? कुठे गेला
अहो पण लग्न लावून देऊ ना आपण आता.
काय लग्न तुमची लायकी माझ्या पोरासंग लग्न लावायची पोरीची?
अक्षय? कुठे गेलाय ना
अहो घेऊन जायचं टायमाला लायकी नाही कळली होय.
ते त्याला कळालंय ते जाऊन बघा तुम्ही. ते
अक्षय?
कस काय तुम्ही वडील नाही का त्याचे?
नाही ना मग आपल्या दारातच यायचं नाही. त्यांनी नाही यायचं तुम्ही नाही यायचं अजिबात.
अरे ते असं कसं काय बोलताय नाना तुम्ही आता?
नाना तसं नका बोलू.
नाना, तुमच्या पाया पडते हो.
पाया पडून उपयोगच होणार नाही. तुम्ही भाऊ भाऊ लय ही तर नाकाने वांगे सोले तुम्ही
अहो ना ना आता
ना ना पुरीकडे
तुमचं बघा.
झालं, आता काय, आता पोर दोघांकडून बी चूक झाली.
बघा, जाऊ द्या.
नाना, असं नका करू प्लीज नाना, माझं आयुष्य तुमच्या हातात आहे हो.
ए अक्षया, ए अक्षया,
नाना बघा ती पोरगी कशी रडते, नाही मोकलून रडती राव नाना.
ना ना तुम्ही पोरगी रडती.
कुठे देव अक्षय कुठे? अरे काय अक्षय, काय चाललंय?
काय केलं रे भाडखाव कुठं नाही हो?
अक्षय, सांग ना तू.
हा इकडे तू ना आलाय का तुला लाज बीज आहे का थोडीफार काही?
अहो
हा
नाना नका मारू आता, जाऊ द्या, ते झालंय तिकडे, बसू द्या, मरू जाऊ द्या. आणि त्यांचं काय एवढे सगळे कोटाने.
अरे सांग ना, आपलं प्रेम आहे ना एकमेकांवरती.
आम्हाला लग्न करायचंय.
खरं लग्न करतो भाड्या, यांची लायकी आहे का लग्न करायची?
नाना आता जाऊ द्या,
चालला लग्न करायला प्रेम आहे तर तू बी जळ यायचं नाही परत माझ्या प्रॉपर्टीत एक रुपया नाही भेटत, तिकडे मारायचं खड्डे घालून खायचं पदर.
माझं प्रेम आहे तिच्यावर.
पळून जाताना लाज नाही वाटली का थोडीफार? आई बापाची इज्जत ठेवायची ना थोडीफार. त्यांची पोरगी पळून गेली, त्यांना त्यांची इज्जत घातली, तो भाड्या माई इज्जत घातली. हा पळून जायचं मग तेव्हाच लग्न करायचं, तेव्हाच सांगायचं मला शेजारीच पोरी संग लग्न करायची म्हणून. त्या टायमाला झोपला होता काय? थोडी अक्कल बिक्कल होती ना थोडीफार.
बरं आता नाना जाऊ दे ना, झालेत पोरं राजी आहेत तर.
जाऊ द्या आता नाना, काय बोल बोलून काय फायदा होईल का? बरं त्यांचं दोघांचं जाऊ द्या आता, काय झाली चुकी झाली जाऊ द्या त्यांना, आता ते बी कळलेले.
तुम्ही म्हणता ते सगळं मान्य आहे मला, पण हे त्या दिवशी काय बोलत होते?
मग आता ही त्यावेळेस गुरमीत होते, त्यांना राग होता ते
अहो ना ना आम्हाला राग येणं साहजिक आहे.
मला राग आला का?
मग आता समजून घेणं गरजेचं आहे ना आता.
आमची पोरगी होती, तुमचं पोरग होत,
असं उद्याच्याला कोणी समजून घेते आणि पोरं तर म्हणते चाललो आम्ही पळून, चटका अशीच घालते घरचे.
नाही. ही मात्र बरोबर आहे तुम्ही म्हणता ती पोर, हा ती बरोबर आहे
तुम्ही जगाला काय दाखवणार आहे? ही उगाच समजा आपल्या आपल्यात आहे या गोष्टी सगळ्या, म्हणून आपण समजा काही गोष्टी जुळून घेऊ.
शेजारी. हा हम्म
पण त्या एखाद्याची जर पोरगी पळून गेली त्या बापाला काय वाटतं? एखाद्याचं पोरग पळून गेलं त्या बापाला काय वाटतं?
हे मात्र बरोबर नाही ना, दोघांनी नाही केला त्या.
याचा विचार हे भाडखावणी केलाय कधी? मग असले असले ना असले जितपणी कापले पाहिजे ना पोरगी बी पोरग बी.
हा बरोबर आहे.
याला काय संबंध होतो? याला प्रॉपर्टी नाही सगळी कुंभ बेदखल केले पाहिजे, ठेवायला सगळं नाही पाहिजे अजिबात.
नाही पण आता काय शेवटी तुमचंच आहे हो.
अहो काय आपले असले काय जाळायची काय तुम्हाला सांगतो.
आपलेच आहेत म्हणून सांभाळून घ्यायचे आता, जाऊ द्या.
घ्या आता ऍडजस्ट करून आणि काय आहे, घेऊ आपण चार लोकांच्यात बोलून बसून समजून.
काय रे काय काय म्हणणं तू?
लग्न करायचं मला हिच्याशी.
लग्न करायचं
त्याची पूर्ण इच्छाच आहे ती, ती विषयच नाही, तिची बी आणि त्याची बी पूर्ण इच्छा आहे. आम्ही तोच विचार केला त्याच्यामुळे मग काय आता विषय सोडून
नाना, तुमच्या पाया पडते नाना, प्लीज आमच्या लग्नाला होकार द्या.
ना ना घ्या समजून आता, आम्हाला बी माफ करा, पोर आपलेच आहेत.
आता करू लग्न आता, जाऊ द्या गावातली
मी लहानाची
जाऊ दे शेजारीचे.
गावातच होईल सोयरी.
बरं जा चला कर आता लग्न करून टाकू.
मोठी केली.
आणि लग्न दाबात करता का?
हा नाही करू लग्न आम्ही चांगलं करू.
एक तर गावात बोपाटा झालाय सगळा, तसला कुठं नाही झाले पाहिजे.
हा नाही नाही
हा
जाऊ दे.
पाय पडतो नाना.
तसले कुठं नाही झाले पाहिजे. लग्न मोठं करा तुम्हाला सांगतो, तरच जमन नाही जमणार नाही.
नाही लग्न मोठं करू, चांगलं करू.
एवढ्या महिन्यातच तारीख काढून लगेच लावून टाकू.